विकासनामा लाईव्हमध्ये आपले स्वागत आहे. आपण आज धारूर तालुक्यातील भोगलवाडी गावामध्ये एक शेतकरी बांधवाची अ, म्हैस विद्युत तारेला चिटकवून दगावली आहे आणि या महावितरणच्या गलतान कारभारामुळे ही घटना घडलेली आहे. गावात बसवलेल्या रोहित्राची झालेली दुरवस्था पाहता महावितरणाचा निष्काळजीपणा यावरून दिसत आहे आणि या महावितरणच्या डब्यामध्ये अपुरे साहित्य, त्याचप्रमाणे या गावासाठी डब्यामध्ये अनेक दिवसापासून वायरमॅन नाही. सहा बारा दोन हजार चोवीस वार शुक्रवार रोजी सकाळी म्हशीचा विद्युत रोहित्राला चिटकवून मृत्यू झाल्याची घटना घडलेली आहे. या भोगलवाडी गावातील शेतकरी रामहरी सोपान तिडके या शेतकऱ्याच्या म्हशीला शॉक लागून म्हैस मृत्यू मृत्युमुखी पडली आणि गावाला वायरमॅन नसल्यामुळे गावात विजेच्या विजेबाबत अनेक समस्या निर्माण होतात. गावातील बसवलेल्या रोहित्राच्या डब्यावर कुठलेही साहित्य वेळोवेळी पुरवले जात नाही. अपुऱ्या साहित्यामुळे सतत या वायरमध्ये, डीपीमध्ये जाळपोळ होते आणि अशा अनेक घटना अगोदरही भोगल भोगलवाडी गावामध्ये घडलेल्या आहेत आणि भोगलवाडीतील काही तरुणांचा देखील असाच डीपीला चिटकून मृत्यू झाला होता. मात्र याची कुठलीही गंभीर दखल महावितरणाने घेतली नाही. आज पुन्हा भोगलवाडी येथे एका म्हशीचा मृत्यू झाल्याने या महावितरणाच्या अधिकारी कर्मचाऱ्याचा निष्काळजीपणा यावरून दिसून येत आहे. विकासनामा लाईव्ह, बालासाहेब पपाळ, धारूर.